त्यांना जरा सगळ्यांना शांत राहायला सांग, त्यांना शांत राहायला सांग.
हॅलो, सगळ्यांना एक नम्र विनंती आहे. सन्माननीय ढगे साहेब आपल्याला थोडंसं मार्गदर्शन करतायत, तर कृपया स्टेजवरती असलेल्या मंडळींना, कीर्तनामध्ये इन्व्हॉल्व असलेल्या मंडळींना माझी विनंती आहे, कृपया आपण थोडं शांत राहावं. Sir.
Thank you, thank you. Sadgurunath Maharaj की जय. सगळ्यांचं स्वागत. आज ना सर्वात एक आनंदाची गोष्ट अशी आहे जी महाराजांना फार पूर्वीपासून हवी होती, ते म्हणजे विद्यार्थी मार्गदर्शन अभियान. लहानपणापासून जर आपली जीवनविद्या एखाद्या माणसाला रुजवली तर ती त्याच्यात चांगली रुजते. आणि ह्याचा तुम्ही म्हणाल हे कशावरनं, त्याचा मला स्वतःचा अनुभव आहे. तो असा का मी जेव्हा 6 वर्षाचा होतो त्यावेळेला माझ्या आईवडिलांनी महाराजांच्या कृपाक्षेत्रात मला नेलं. हे माझं भाग्य. त्यावेळेला मला काहीच कल्पना नव्हती. आता महाराजाकडूनच मला जर काय ते प्रेमामृत मिळालं आणि माझे जीवन कसं जगत मी गेलो हेच माझं मला माहीत नाही. ह्याच्यात ॲक्च्युली जीवनविद्येची सावलीतमध्ये मी वाढलो. म्हणजे कशी ती सावली अशी नाही का ती बाजूला राहिली आणि आपण बाजूला, ती सावली तुमच्या बरोबर येते, तुम्हाला सतत तिचं संरक्षण करते. ह्या दृष्टिकोनातून महाराजांना जे अभिप्रेत होतं लहानपणापासून मिळायला पाहिजे सगळ्यांना जीवनविद्या, ही फार महत्त्वाची आहे. कारण पुढचा जो समाज आहे तो त्या लहान मुलांपासूनच आहे. ज्ञानेश्वरी ही 600 आणि 700 वर्षानंतर जास्त प्रसिद्ध झाली. तशी jeevanvidya mission, जीवनविद्या ही जी विद्या आहे ती प्रसिद्ध होण्यासाठी अनेक लोकांची जरुरी आहे. त्यासाठी आपण आता एक नवीन जीवनविद्या मिशनने नवीन अभियान केलेलं आहे, विद्यार्थी मार्गदर्शन अभियान. आणि त्या कमिटीचे चीफ कुठे गेले, पांडुरंग गोरे या, हे आपले पूर्वीचे ट्रस्टी आहेत. माझ्याबरोबर त्यांनी 20 वर्ष काम पूर्वी केलेलं आहे. सद्गुरूची खूप सेवा केलेली आहे. आणि 2010 साली महाराजांनी त्यांना खेडोपाडी स्कूलमध्ये जाऊन जीवनविद्याचा प्रसारण प्रचार करा म्हणून सांगितलं. ते करत करत त्या खडतर जागेत महाराजांनी सुद्धा खडतरतेने जगलेले आहेत. महाराज जर ऐशारामात किंवा श्रीमंत लोकांच्या फिरले असते ना, 2 मिनिटांमध्ये एवढी गर्दी झाली असती. आम्ही 30 माणसं होतो, 30 माणसं होतो 1973 साली. त्याचे आज एवढे तुम्ही सर्वजण आहात. हे कसं महाराजांनी गिरगाव बागेत केलं.
महाराज मोठ्या मोठ्या लोकांच्या, अहो सोपं आहे, मोठ्या लोकांना ना जरा भाव दिला ना, मान दिला ना, ते वाटेल ते करतात, वाटेल ते. पण गिरण गावातला माणूस आहे ना, तो प्रेम एवढं करतो, मरेस तोपर्यंत करतो, मरेस तोपर्यंत करतो. ह्या लोकांना घेऊन महाराज आले आणि आज तुम्ही सर्वजण तिथे आलात. तुम्ही का आलात? तुम्ही ज्ञानाने आकर्षित झालात. लक्षात ठेवा, आपण जे सर्वजण आहात ह्यांना मी खरोखर नम्रतेने पूर्णतः नम्र होऊन पाया पडतो. खरोखर तुम्ही भाग्यवान आहात, खरो भाग्यवान आहात. <clears throat> अनेक लोक, अनेक संप्रदाय, मी बऱ्याच संप्रदायांचा मेंबर आहे, कारण मला व्हावं लागतं. आता इथे पण ट्रस्टी आहे, तसं मला दुसऱ्या ठिकाणी पण जावं लागतं. त्यांच्यात पण मी पाहिलं आणि आपल्यात काय फरक आहे. कम्पेअर करत नाही, तुलना करत नाही, पण आपल्यात काय विशेष आहे हे आपल्याला पटवून द्यायला पाहिजे. आणि पटवून देण्यासाठी आपल्याकडे अनेक माणसं हवीत, अनेक. I want many people, simply many. It should not be concentrated to one person, it should be many. आणि खरोखर सांगतो तुम्हाला, परवा मी एक कीर्तन ऐकलं त्या अशोक नाईक यांचं. अरे क्या जबरदस्त ते आहेत मला वाटतं इथे. आता बघा ते काय गातात, अरे जबरदस्त. म्हणजे ही एवढी जबरदस्त माणसं आहेत ना, ही सगळी फैलवली पाहिजे आपल्याला. आणि तुम्हाला सांगतो, थोडक्यात सांगतो, कारण सगळे कीर्तनाला उभे राहिले आहेत. हे जे माझे मित्र आहेत, तुम्हाला माहिती आहे, ह्यांनी एअर इंडियामधनं यमन राहत ऑपरेशन केलं. 6000 यमनमध्ये आपले इंडियन्स अडकलेले होते. एअर इंडियामधनं ह्या माणसाने जाऊन त्या लोकांना इव्हॅक्युएट केलं. It is not a joke. 9 days, 9 days he was there. लक्षात ठेवा, अशा वेळेस जर हाताला लागला ना, हाजा खलास खलास, त्याला खलासच करून टाकला असता. But he dared. आता ही समाजाची केवढी मोठी सेवा आहे, केवढी मोठी सेवा आहे. हे आपले हबप हबप नाही बोलायचे त्यांना, आमचे कीर्तनकार jeevanvidya Missionचे नामधारक, ह्यांनी पण किती सेवा केली आहे. खूप लोक आहेत. अहो विश्राम पवार आहे, नंतर निर्मळ म्हणून एक आहेत, त्यांनी आपला आकाशवाणीवर पहिलंच प्रवचन सुरू केलं. ते ही सगळं मंडळी आपल्यासाठी आलेली आहेत. आणि आता एक 2 मिनटं मी यांना देतो, कशा प्रकारे तुम्ही नोंदणी करायची आहे ह्या अभियानात. तुम्हाला हेड ऑफिसमधनं पण टेलिफोन नंबर मिळू शकतील. मी यांना विनंती करतो 2 मिनटं त्यांनी सांगावं कशा प्रकारे आपण ऑपरेट करणार आहोत. Thank you.
Sadgurunath Maharaj की जय.
या ठिकाणी वेळेचं मर्यादा लक्षात घेता अत्यंत इन्फॉर्मली मी सुरुवात केलेली आहे. या ठिकाणी मी आपल्यासमोर उभा आहे तो हे विद्यार्थी मार्गदर्शन अभियान जे आहे या अभियानासंदर्भात थोडक्यात माहिती देण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. आणि या संदर्भात आपल्या ज्या सर्व शाखा आहेत या शाखांना सर्क्युलरच्या माध्यमातून ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचलेलीच आहे. आत्ताच ढगे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे साधारण 2010 सालापासून सद्गुरूंच्या आज्ञेने आपण हे जे अभियान आहे हे विशेषतः खेड्यातील जे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांपर्यंत आपण पोहोचवण्याचा जो प्रयत्न केला आणि त्या ठिकाणी म्हणजे आपल्याला एकंदरीत लॉजिस्टिकली ते पोहोचण्याचं एक थोडी अडचण असल्यामुळे तिथे एकदम फोकस पद्धतीने आपण त्यांच्यापर्यंत त्या ठिकाणी जाऊन त्यांच्यापर्यंत जाऊन आपण तो कार्यक्रम तिथे करत असतो. आणि हे करत असताना आपल्याला आता आपण हे आपल्या मिशनच्या माध्यमातून सुद्धा विविध शाखांना त्याच्यामध्ये इन्क्लूड करून आपण हे करणार आहोत. याच्या पाठीमागे जी प्रेरणा ही सद्गुरूंची, कारण सद्गुरूंनी विविध ठिकाणी जी काही वक्तव्य आहेत ही आपण लक्षात घेतली पाहिजे की सद्गुरू एकदा चेंबूरला म्हणाले होते की शाळा कॉलेज हा आपल्या कार्याचा केंद्रबिंदू झाला पाहिजे. तदनंतर जे सांगलीला कार्यक्रम झाला 2000 साली तेव्हा सद्गुरू म्हणाले हे तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार आहे ना, हे लहान मुलांपर्यंत गेलं पाहिजे. म्हणून मी आमच्या लोकांना सांगितलंय की शाळा कॉलेजमध्ये जा आणि त्यांना सांगा तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. त्याचप्रमाणे विविध जे आपले नामधारक आणि शाखा या नेहमी यांना वाटायचे की सद्गुरूंचे जे कार्यक्रम आहेत हे कार्यक्रम उत्सव आपल्याला मिळावे. सद्गुरूंना काय सर्वांना काय देऊ शकत नव्हते. मग अशा वेळेला काय सांगायचे, तुम्ही काय करा की उत्सवाच्या ऐवजी तुम्ही शाळामध्ये कॉलेजमधील कार्यक्रम त्या ठिकाणी करा. आणि आपणाला ठाऊक असेल की एक आपली 26 नंबरची CD आहे की सच्चिदानंद स्वरूप, त्याच्यामध्ये सुद्धा सद्गुरू एकंदरीत ह्या विद्यार्थ्यांपर्यंत हे जर ज्ञान गेलं, कारण त्यांची जी मनं आहेत ही संस्कारक्षम असतात आणि त्यांच्यापर्यंत जर गेलं तर ते पुढे राष्ट्राचे आधारस्तंभ आहेत, स्वतः सुखी होतील, कुटुंबाला सुखी करतील आणि समाजाला सुखी करतील. अशा पद्धतीने सद्गुरूंच्या या आज्ञेने आपण हे मोठ्या प्रमाणावरती हे अभियान आपण करत आहोत. आणि हे करत असताना आतापर्यंत की 2010 पासून आतापर्यंत आपण या साधारण 5,97,868 विद्यार्थ्यांपर्यंत आपण पोहोचलेलो आहोत आणि जवळजवळ 20,000 शिक्षक अशा पद्धतीने एवढ्या प्रमाणावर आपण हे केलेलं आहे. त्याचप्रमाणे दुसरी गोष्ट म्हणजे अशी की आता म्हटलं की 6 लाख, परंतु लक्षात घ्या SSC दरवर्षी 17 लाख विद्यार्थी असतात, म्हणजे 6 लाखाचा तसा हिशोब जर पाहिला तर आपल्या लक्षात येईल की केवढा मोठा स्कोप आपल्याला आहे. तेव्हा विविध शाखांच्या माध्यमातून हे वर्षाला साधारण 1 लाख ते 2 लाख असा ॲव्हरेज असतो. तर आपल्या 70 शाखा जर या अभियानाअंतर्गत जर बाहेर पडल्या तर आपण वर्षाला 70 लाख आपण गाठू शकू, अशा पद्धतीचा एकंदरीत आपल्याला हा स्कोप आहे. कारण गंमत अशी आहे की एवढंच नाही, हे 6 लाख विद्यार्थ्यांपर्यंत आपण त्या खेड्यापाड्यात गेलोच, परंतु त्यांना सद्गुरूंनी 1997 साली एक पुस्तिका विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन म्हणून जी आहे ही सुद्धा आपण त्यांना विनामूल्य दिलेली आहे. म्हणजे 6 लाख घरात सद्गुरूंनी ही प्रकाशित केलेली पुस्तिका त्यांच्या घरापर्यंत गेलेली आहे, हे आपण लक्षात घ्या. आणि हे जे अभियान जे आहे हे आपण सर्व कार्यकर्ते जे आहेत हे स्वखर्चाने त्या ठिकाणी राबवत असतात, हे आपण लक्षात घ्यावं. कारण विद्यार्थी जे आहेत हे महत्त्वाचे आहेत. आणि एकंदरीत सद्गुरू नेहमीच सांगत असतात की बघा आपला संकल्प की हे जग सुखी व्हावे आणि हिंदुस्थान हे राष्ट्र सर्व राष्ट्रांच्या पुढे जावे. म्हणजे ध्येय काय आहे? ध्येय जग सुखी व्हावे, परंतु साधन जे आहे ते हिंदुस्थान हे राष्ट्र हे सर्व राष्ट्रांच्या पुढे गेलं तर ते जग सुखी करेल. आणि हे जे आहे हे विद्यार्थ्यांच्या बाबतीत बघा सद्गुरूंनी त्या ठिकाणी आपण जातो तेव्हा त्यांना सांगतो की शिकण्याचा आणि शिकवण्याचा मुख्य उद्देश काय, की विद्यार्थ्यांना उत्कृष्ट ज्ञानदान करून त्यांनी राष्ट्राचे उत्तम नागरिक बनणे हा शिकण्याचा आणि शिकवण्याचा मुख्य उद्देश असला पाहिजे. किंबहुना सद्गुरू पुढे म्हणतात आपले राष्ट्र हे श्रीमंत, बलवान आणि सामर्थ्य संपन्न होऊन जगाला सुखी करण्याचे सामर्थ्य प्राप्त करून घेण्यासाठीच विद्यार्थ्याने शाळा कॉलेजमध्ये जाऊन विविध क्षेत्रात ज्ञान संपादन केले पाहिजे. म्हणजे एकंदरीत आपली ही जीवनविद्या ही लक्षात घ्या, मोक्षाभिमुख नसून ती समाजाभिमुख, राष्ट्राभिमुख आणि विश्वाभिमुख आहे. अशा पद्धतीने हे जे राष्ट्रीय कार्य आपल्याला ह्या माध्यमातून आपण करू शकतो. कारण लक्षात घ्या, हे मागासचा जो आकडा सांगितला मध्ये 11,000 आपण उर्दूमध्ये, म्हणजे उर्दू विद्यार्थी हे बांधव जे आहेत या माध्यमातून आपण त्यांच्यापर्यंत पोहोचू शकतो आणि जीवनविद्या त्यांच्यापर्यंत ही जाऊ शकते. हे थोडक्यात हे आवाहन करतो. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी, हे अभियान राबवत असताना जे अनेक लोकांनी या ठिकाणी आम्हाला विशेषतः जे सहकारी नामधारक यांनी जे सहकार्य केलं, विविध शाखांच्या नामधारकांनी सहकार्य केलं, त्यांना मी त्यांची कृतज्ञता व्यक्त करतो. त्याचप्रमाणे ही पुस्तिका जी आहे सद्गुरूंची, याच्यासाठी सुद्धा बऱ्याच लोकांनी त्याच्यासाठी जे डोनेशन दिलं म्हणून आपण एवढ्या मुलांपर्यंत जाऊ शकलो, त्यांची सुद्धा कृतज्ञता व्यक्त करतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी आपलं हे जे विश्वस्त मंडळाने हे स्वरूपात राबविण्याच्या दृष्टिकोनातून जे काय मोठा असा त्याबद्दल विश्वास विद्या.
गोरेक साहेबांच्या या अथक कार्याला आपण टाळ्यांच्या गजरात मानाचा मुजरा देऊया. आदरणीय ढगे साहेबांनी सांगितलं की सर्वसामान्य माणसांच्या जीवनामध्ये जीवनविद्येचा ज्ञानप्रकाश मिळाला आणि असामान्य अशी नेतृत्व निर्माण झाली. आजचा हा कार्यक्रम इथे साजरा होत असताना असेच आपले सर्वसामान्य नामधारक अथक प्रयत्न करून तन मन धनाने कार्य करत असतात. त्यात या कार्याच्या अनुषंगानं ज्यांनी ज्यांनी आर्थिक योगदान केलंय काहींची नावं आज इथे प्रतिनिधित्व म्हणून घेण्यात येत आहेत. त्यातमध्ये यजुवेंद्र बांदकर 20,000 रुपयाचं डोनेशन त्यांनी दिलेलं आहे.
शैलेजी सानकर 21,000, रमेश तांबे 21,111, नागेश पालव 25,000, काका खानोलकर 25,000, राजेश शिंदे 25,000, चारकोप शाखा 25,000, अंकुश खंडाल 61,000, रवंडाल 61,000, सॉरी अंकुश रवंडवाल 61,000, डॉक्टर शिल्पाताई लाड 21,000, तनुजाताई नाईक 50,000, सुहास केळकर साहेब 50,000, सूर्यकांत दळवी 50,000, गौरव खापणे 33,333, राजू उर्फ परशुराम राणे यांनी 1 लाख रुपये आणि स्मिता विनोद नाईक यांनी 1,50,000 असं योगदान ह्या कार्याला केलं आहे. त्या सर्वांचं जीवनविद्या परिवाराच्या वतीनं आपण टाळ्यांच्या गजरात त्यांचा आभार व्यक्त करूया, कृतज्ञता व्यक्त करूया. आज हा सुंदर सोहळा इथे संपन्न होतोय आणि संपन्न होत असताना आजच्या या सुंदर सोहळ्याची सुरुवात होत असताना सर्वात प्रथम सद्गुरूंचा परिचय आपण एवीच्या माध्यमातून इथे पाहणार आहोत. मी विनंती करतो की सद्गुरूंचा हा परिचय आपण एवीच्या द्वारे द्यावा.
अज्ञान, अंधश्रद्धा.